शक्तिपीठ महामार्गला विरोध करण्यासाठी गावोगावी बैठका. संपूर्ण राज्यातून जाणाऱ्या शक्तिपीठ महामार्गला विरोध करण्यासाठी शनिवार दिनांक 23 मार्च रोजी होणाऱ्या मेळाव्याच्या निमंत्रणासाठी गावोगावी बैठकाचे सत्र सुरू आहे. या बैठकींना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या बैठकात उमेश देशमुख, महेश खराडे, सतीश साखळकर यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. शेटफळे, घाटनांद्रे, तिसंगी, डोंगरसोनी, सावळज, मणेराजुरी, नागाव, कवठे या गावांमध्ये बैठका घेण्यात आल्या. यावेळी शक्तिपीठ रस्त्याला विरोध करायचा असून देवधर्माला विरोध नाही, मात्र हजारो एकर जमीन रस्त्याला घालवून शक्तिपीठ कशासाठी असा सवाल केवळ कॉन्ट्रॅक्टर जगवण्यासाठीच हा रस्ता करण्यात येत आहे. त्यामुळे या रस्त्याला विरोध करण्यात येणार आहे. यापुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी शनिवार दिनांक 23 मार्च रोजी सांगलीवाडी येथील फल्ले मंगल कार्यालयात दुपारी 12 वाजता होणार आहे. या बैठकीला प्रभाकर पाटील, सुनील पवार, PY Bhosale, Gulab Mulani, Kishore Kodak, Sharad Pawar, Bhalchandra Kodak, Amar Shinde, Sharad Jadhav, Vishal Gaikwad, Prakash Gaikwad, Ganesh Gaikwad आदींसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चर्चेत आलं तर त्यांनी एवढी शाळा केल्या ना, तुमचं पण मला वाटतं तुम्हाला तुमच्या आता मनेरातून जेवढ्या जमिनी जातात तिथं शेजारी राज्यमार्ग किंवा जिल्हा मार्ग नाही आहे, सगळे शेतातनच जातं. त्यामुळे रेडी रेकनर तुमचं काय
नाही, आमचं आहे की राज्यमार्ग आहे.
तर सगळ्यांच्याच नसेल ना, एखाद
सगळ्यांच्याच नाही, एकच आहे.
तुमचा रेडी रेकनर दर काय आहे?
4000 रुपये जिरायताचा आहे आणि 19,775 रुपये बागायती.
त्यामुळे आहे ना, काय झालंय, ते रत्नागिरी नागपूर असेल, विजापूर.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.